उत्तर तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात सरासरी 54 मिलीमीटरच्या वर पाऊस पडला असून उत्तरमधील 5, दक्षिण आणि अक्कलकोटमधील एक मंडळात सरासरी 62 मिलीमीटरच्या वर पाऊस पडलाय. यामुळं खरीप पिकाचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे. जागेवर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तिन्ही तहसीलदारांना दिलेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात एप्रिल आणि मे मध्ये अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसानं सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं फळ पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 36,000हून अधिक शेतकऱ्यांचं नुकसान अवकाळी पावसानं 33%हून जास्त क्षेत्रात झालेलं आहे. बाधित शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यांची माहिती नोंदी करणं सुरू झालंय. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात नुकसान भरपाई KYC झाल्यावर जमा करण्यात येईल. अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमीन पद्धत आणि पीकवारी पद्धतीनं नुकसान भरपाई मिळणार असून यामध्ये जिराईत 8,500 रुपये, बागायत 17,000 हेक्टर, फळबाग क्षेत्रासाठी 22,000 हेक्टराप्रमाणे शासन चौकशीअंती जमा केलं जाणार आहे.